उरळी कांचनमध्ये उन्नती कन्या विद्यालयाच्या बीज किड्स मार्केटला आज नर्सरी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी हस्तकला, पेंटिंग, स्वादिष्ट खाद्यपदार्थ व आकर्षक खेळांचे स्टॉल्स उभारून आपली उद्योजकीय कल्पकता जबरदस्तपणे सादर केली. प्रत्येक विद्यार्थिनीने स्वतः ग्राहकांशी संवाद साधत विक्री व आर्थिक व्यवहार हाताळत आत्मविश्वासाची चमक दाखवली. संस्थेचे आधारस्तंभ सुरेश कांचन, संचालिका नयन कांचन, प्राचार्य डॉक्टर नुपूर कांचन यासह नागरिक व पालकांनी खरेदी करून मुलींना मोठे प्रोत्साहन दिले. बाल उद्योजकतेचा रंगतदार मेळा, बीज किड्सची शान आणि पुढील वर्षी आणखी भव्य होणार अशी नागरिकांची उत्सुक अपेक्षा. प्रचंड उत्साहाचा कार्यक्रमाला प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, आपण आहोत उरुळी कांचन येथील अ, उन्नती कन्या विद्यालयात आणि या ठिकाणी खूप छान प्रकारे असं खाद्य भ्रमंती उपक्रमाचं आयोजन शाळेमार्फत केलं आहे. तर आपल्यासोबत आहे नुपूर आणि नयन कांचन, ज्या प्राचार्य आहेत आणि त्यांनी ह्या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. नमस्कार मॅम, तुमचा Maharashtra Bhumi आणि तसंच महासुपरफास्ट न्यूजच्या वतीने खूप सारं कौतुक आणि अभिनंदन.
नमस्ते. नमस्ते.
तुम्ही खूप छान अ, या ठिकाणी लहान मुलांना अगदी आत्तापासूनच हिशोबाचं कौशल्य देत आहात, तर याबाबत काही माहिती प्लीज सांगाल का?
आजच्या जगामध्ये आपल्या लहान मुलींना पुढे जाऊन उद्योजकाची उद्योग पुढे जाऊन उद्योजक कसं बनायचं याची थोडीशी कल्पना आली पाहिजे, त्यांना व्यवहार ज्ञान मिळालं पाहिजे, हा हा विचार करून आपण मुलांचा हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये विविध प्रकारचे गेम मुली घेत आहेत, भाजीपाला भाजीपाला विकत आहेत, त्यांनी स्वतःच्या आर्ट अँड क्राफ्टच्या वेगवेगळ्या गोष्टी केल्यात आणि त्या त्या विकत आहेत.
या उपक्रमाद्वारे उन्नती कन्या विद्यालय ही C B S E affiliated English medium एकमेव मुलींची शाळा आहे. उरळी कांचन आणि ह्या परिसरातली एकमेव शाळा आहे आणि आम्ही इथं मुलींना की त्या पुढे जाऊन उद्योजक कशा बनवू शकतात किंवा त्यांच्या कलांना वाव देऊन कसं काही वेगळं बनवू शकतात आणि काहीतरी इन्कम सोर्स कसा जनरेट करू शकतात याचा आम्ही थोडा थोडा त्यांना परिचय देतोय. व्यवहार ज्ञान कसं असावं, आपण खर्च करताना कसा विचार केला पाहिजे किंवा आपण ते पैसे कसे कमवू शकतो याचं नॉलेज द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय मुलींना. Thank you.
अगदीच अ, खूप लहान वयात मुलांवरती तुम्ही एक, अ, संस्काराबरोबरच तुम्ही व्यवसायाचं कौशल्यही त्यांना आत्मसात करतायत, त्याबद्दल खरंच खूप आभार आणि अ, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.